चला आज बनायची आपल्याला अळूवडी आणि आपण नेहमीच खातो अळूवडी, पण थोडी ही वेगळ्या प्रकारची अळूवडी आपली, खूप टेस्टी आणि पटकन होणारी आहे. थोडीशी युनिक म्हणता येईल आपल्याला ही अळूवडी. आणि आता सुरुवातीला मस्त आपण छोटे पानं घेतलेले अळूचे आणि त्याच्या आता शिरा आपल्याला दाबून घ्यायच्या लाटण्याच्या साहाय्याने. स्वच्छ धुवून घेतलेले सुरुवातीला आणि आपल्याला ते आता बारीक कापून घ्यायची, गोल करून घेतलेले असे आणि बारीक कापून घ्यायचे आपल्याला. खूप छान तयार होती ही अळूवडी. आणि बघा आता आपले सगळे पानं कापून झालेले, बारीक कापून घ्यायचे आपल्याला. आणि आता मी बटाटे घेतलेले 2, ते किसून घ्यायचे आपल्याला अळूवडीमध्ये टाकण्यासाठी. छान धुवून घ्यायचे मस्त, त्यातले स्टार्च निघून जातात. आणि बघा हिरवी मिरची घेतलेली, ती ठेचून घेतलेली मी खलबत्त्यामध्ये. आणि आता कढईमध्ये बघा मी तेल टाकलेलं आहे थोडं, त्यात ठेचा टाकलेला आहे, जिरं टाकलेलं आहे आणि बघा आता खोबरं बटाट्याचा किस टाकलेला आहे बघा त्याच्यामध्ये आणि तो छान परतून घ्यायचा आपल्याला. आणि आता आळूचे पानं टाकायचे कापलेले, चिंचेचा कोळ टाकलेला आहे बघा त्याच्यामध्ये, सगळं परतून घ्यायचं आहे मस्त. तीळ पण टाकलेले त्याच्यामध्ये. तुम्ही अशी अळूवडी केलेली नसणार तर ही रेसिपी नक्की बघा शेवटपर्यंत आणि तुम्ही पण करून बघा अशा प्रकारे, नक्की आवडेल तुम्हाला. झाकण ठेवायचं आपल्याला आणि त्याच्यामध्ये बेसन टाकायचे बघा, सगळं मिक्स करून घ्यायचं आपल्याला. खूप छान लागते अळूवडी अशा प्रकारची. आणि त्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचे आणि ताटाला मस्त तेल लावून आपल्याला त्याच्यावर वड्या थापून घ्यायच्या आहे. तेल लावलेले ताटाला आणि आता काढून घ्यायचं आपल्याला. ते तयार झालेले बघा आपलं.
आणि अशा प्रकारे बघा ताटावर हे पसरून घ्यायचे थोडंसं आणि वरून थोडीशी तीळ टाकायची आपल्याला, म्हणजे वड्या आपल्या मस्त दिसतील अळूवडी आपली. तुम्ही अशा पण खाऊ शकता. आणि थोडंसं तेलामध्ये आपल्याला त्या तळून घ्यायच्या आहे, पण अशा पण छान लागतील त्या खायला. थोडंसं गारू द्यायचं आहे आणि नंतर मग आपल्याला त्या वड्या पाडायच्या आपल्याला. बघा किती छान आपल्या वड्या तयार झालेल्या आहे अळूवडी, एकदम मस्त आणि एकदम टेस्टी झालेल्या आहे. आणि त्या आता कढई ठेवलेली आहे मी, त्याच्यामध्ये थोडीशी मी राई टाकलेली आहे आणि सगळ्या आता आपल्याला कमी तेलामध्ये फ्राय करून घ्यायच्या मस्त थोड्या. आणि खाण्यासाठी तयार आहे आपली अळूवडी मस्त थोडीशी वेगळ्या प्रकारची. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. मस्त खा आणि स्वस्त राहा.